नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत HELPING GANESHमध्ये. Police Bharti Update, डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती, राज्यात 7,500 तर मुंबईत 1200 पदं हे मित्रांनो भरली जाणार आहे डिसेंबर महिन्यामध्ये. अशा प्रकारची बातमी आज आपण पेपरला आणि सोबतच मीडियावर, TV मीडियावर आपण बघितलेली आहे. तर खरंच भरती होणार आहे का किंवा जाहिरात कधी येऊ शकते याबाबत आपण विश्लेषण करणार आहोत. कारण सध्या जर बघायला गेलो तर मागच्या वर्षी 18,000 पदांची भरती झाली होती आणि सध्या 17,000 पदांची भरती प्रक्रिया सुरू आहे, ती सुद्धा अजून कंप्लीट झालेली नाही आहे. म्हणजे मागच्या 2 वर्षामध्ये 35,000ची भरती झालेली आहे. तर खरंच परत एकदा पोलीस भरती होऊ शकते का आणि ह्याच वर्षी होईल का, सर्व डिटेलमध्ये बघूयात. तर अगोदर बघा की डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती होणार अशा प्रकारच्या बातम्या आजची लोकसत्ताला सुद्धा आली की डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती, राज्यात 7,500 तर मुंबईत 1200 पदं आहेत, अशा प्रकारची ही भरती प्रक्रिया होईल असं त्यांचं म्हणणं आहे. तर निश्चित मित्रांनो आपण याच्यावर डिस्कशन करणार आहोत. तर मागं जर बघायला गेलो मित्रांनो तर अशा प्रकारची एक बातमीसुद्धा न्यूजला आली.
काय नेमकं?
नक्कीच अनेक दिवसापासून पाहिलेलं आपण तर पोलीस भरती ही काही ना काही कारणास्तव स्थगित केली जाते किंवा मग ती रोखली जाते आणि सर्वांचं लक्ष याकडे होतं.
तर मित्रांनो यात बघू शकता राज्यात पोलिसांची मेगा भरती, मुंबईत 1200 पोलिसांची भरती होणार अशा प्रकारची बातमी आज आपण झी 24 तासला बघितली असेल.
आणि डिसेंबर महिन्यामध्ये खरं तर मुंबईकरांसाठी ही खुशखबर आहे, ज्या मुलं तरुण आहेत ज्यांना.
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारची बातमी की राज्यात पोलिसांची मेगा भरती, 7,500 पोलिसांची भरती होणार आहे. तर निश्चित मित्रांनो भरती तर होईलच, परंतु आपला अभ्यास या वर्षी जर पेपर बाकी असेल तर खास तुमच्यासाठी पुस्तक घेऊन आलो मित्रांनो. 360 अँगलने स्पष्टीकरणासह विश्लेषण असलेले मार्केटमधील एकमेव पुस्तक आहे. त्याच्यामध्ये 360 जम्बो भाग 1, भाग 2 आणि भाग 3. ते पुस्तकं नेमके कशासाठी वापरायची मित्रांनो, तर यावर्षी झालेले क्वेश्चन पेपर आहेत. आपण जर बघितले नसेल, आपल्याकडे क्वेश्चन पेपर नसेल तर भाग 1मध्ये मिळणार आहे मित्रांनो आपल्याला या पुस्तकामध्ये 7 जुलै रोजी जे काही पेपर झाले होते, त्याच्यानंतर भाग 2मध्ये मिळणार आपल्याला 14 जुलैमध्ये पेपर झाले होते आणि भाग 3मध्ये 16 जुलैपासून ते 18 ऑगस्टपर्यंत जेवढे काही पेपर झाले ते भाग 3मध्ये मिळणार आहेत मित्रांनो. आणि विशेष असं आहे की आता याच्यानंतर जर पेपर होणार असेल तर कुठे मिळेल, तर ह्या पुस्तकामध्ये स्कॅनर देण्यात आलं. ते स्कॅनर आपण जर मित्रांनो स्कॅन केला की झालेले नवीन पेपरसुद्धा अपडेट होणार आहे, त्यामुळे ते पुस्तक आपण घेतली पाहिजे. तर चला आपण आता डिस्कशन करूया का खरंच पोलीस भरती प्रक्रिया कधी सुरू होईल. तर राज्यात गेल्या 2 वर्षात जवळपास 35,000 पोलिसांची भरती झाल्यानंतर आता पुन्हा डिसेंबरमध्ये भरती होणार आहे. साधारण 7,500 पदांसाठी भरती होणार असून त्यात मुंबई पोलीस दलासाठी 1200 पदं आहेत. राज्यात 2022-23मध्ये मोठ्या पोलीस भरतीची घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती होणार आहे. कोरोना काळात सुमारे 3 वर्ष राज्यात पोलीस दलात भरती झाली नाही. त्यात वाढत्या लोकसंख्येमुळे अनेक ठिकाणी तुलनेत पोलीस संख्याबळ कमी आहे. गेल्या 2 वर्षात अनुक्रमे 18,000 आणि 17,000 पदांची मोठी पोलीस भरती राज्यात झाली, परंतु त्या तुलनेने आणखी 7 ते 8,000 पोलीस संख्या मिळणे अपेक्षित असल्यामुळे डिसेंबरमध्ये पुन्हा 7,500 पदांसाठी भरती होण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो संपूर्ण बातमी होती. तर जर बघायला गेलो आपण तर सध्या राज्यामध्ये मित्रांनो ही 2000 2023मध्ये किंवा 2022-23मध्ये जी काही रिक्त पदं आहेत ती सध्या भरली जात आहेत. रिक्त पदे, यातमध्ये नवीन पदं कुठले नाही मित्रांनो, सर्व रिक्त पदांची भरती सुरू आहे. फक्त सरकारला कोरोना काळामध्ये भरती मागं फडणवीस साहेबांचा जो काळ होता 2014 ते 19 या काळामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये भरती करण्यात आली होती. हे जी मुलं त्यावेळेस तयारी करत होती त्यांना माहीत आहे. परंतु जसं काही कोरोना झाल्यानंतर एकदमच पोलीस संख्या कमी झाली आणि तो लोड आल्यामुळं ह्या 2 वर्षात त्यांनी भरती केलेली आहे. ते सुद्धा रिक्त पदं आहेत, काही नवीन पदं कोणी भरलेले नाही आहे, त्याच्यामुळे ते काही विषय नाही आहे. फक्त ते पदं भरपूर दिवस न भरल्यामुळे एकदम जास्त पदं ते रिक्त दिसल्यामुळे ते भरावं लागलेत. तर आता विषय बघा मित्रांनो, 2022-23ची सध्या रिक्त पदांची भरती सुरू आहे. त्याच्यानंतर आता आपलं वर्ष सुरू सध्या 2024. आता 2024मध्ये सुद्धा रिक्त पदं होत आहेत 1 जानेवारी 2024पासून तर 31 डिसेंबर 2024पर्यंत सुद्धा आता हे पदं जे दाखवण्यात आलेले आहेत 7,500 पदं हे रिक्त होणार आहेत कधी 31 डिसेंबरपर्यंत. तर ती भरती पुन्हा होऊ शकते अशा प्रकारे त्यांचं म्हणणं आहे डिसेंबरमध्ये. तर भरती होऊ शकते मित्रांनो, भरती तर करावीच लागणार आहे, कारण हे काही नवीन पदांची भरती नाही आहे की त्यामुळं बा 2 वर्ष एवढी पदं घेतले आणि मग आता भरती होईल का, तसं काही नाही. हे रिक्त पदं होते, भरपूर दिवस बॅकलॉग काढला नाही, त्याच्यामुळे ती रिक्त पदांची संख्या वाढली होती, हे समजून घ्या. आणि दरवर्षी रिक्त पदं होणार आहेत, तर त्याच्यामुळे आता हे 2024ची रिक्त पदांची भरती ही 24मध्ये किंवा डिसेंबरमध्ये जरी घेतली नाही तरी पुढच्या वर्षी घ्यावंच लागणार आहे. आणि पुढच्या वर्षी घ्यावं लागली तर परत 24 आणि पुढचं वर्ष 2025 अशी रिक्त पदांची भरती घ्यावं लागणार आहे. त्यामुळे नाही प्रत्येक वर्षी पण 2 वर्ष मिळून एक तरी भरती होणारच आहे, त्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही. 2024चे रिक्त पदं 2024मध्ये भरले नाही तर ते 2025मध्ये भरावे लागणार आहे. आणि विशेष काय, भरती तर कोणतंही सरकार असलं भरती घ्यावी लागणार आहे, कारण बाकीचे पदं कमी जास्त असले तर चालू शकतात, परंतु हे जे पद आहे हे कमी जास्त चालणार नाही आहे. त्याच्यामुळं पोलिसांची भरती होऊ शकते आणि आपण आपल्या तयारीमध्ये राहायचं आहे. नाही डिसेंबरमध्ये झाली तरी 25मध्ये हमखास आपली भरती होईल, त्या दृष्टिकोनातून प्रयत्न चालू ठेवा. आणि अजूनसुद्धा काही चान्स बाकी असतील तर होतापर्यंत याच्यातच आपण कशा प्रकारे लागलो पाहिजे त्यासाठी प्रयत्न करा. शेवटी भरती तर पडणार आहे, फक्त वेळ थोडा कधी लवकर निघू शकते किंवा कधी उशिरा निघू शकते. असं तर होणार नाही आहे की भरती पडणारच नाही आहे. त्याच्यामुळे डिसेंबरमध्ये निघाली ती चांगलीच आहे. आणि जर पडली तर माझ्या मते आचारसंहितेच्या अगोदर जर भरती प्रक्रियाची जाहिरात त्यांनी टाकली तरच ती निवडणुकीच्या म्हणजे ती पदभरती पडू शकते. एकदा का निवडणुका झाल्यानंतर त्यांना 5-6 महिने तर ते काही सुचत नाही, कोणतंही सरकार आलं तरी ते 6 महिने कुठली जाहिरात येणार नाही. त्याच्यामुळं अगोदर जाहिरात पडली तर डिसेंबरचा मुहूर्त साधू शकतात, अन्यथा तीच भरती प्रक्रिया ही समोर जाऊ शकते. तर अशा प्रकारे मित्रांनो ही संपूर्ण गोष्ट होती, अशी बातमी होती. तरी आपण आपल्या तयारीमध्ये राहायचं आहे. पडली तर छानच आहे, नाही पडली तर पुढच्या वर्षी भरती होणारच आहे. धन्यवाद.